तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
हिंगणघाट शहरातील झाशीराणी चौक ते बस स्टँड ट्रॅव्हल्स पॉईंटपर्यंतच्या रस्त्याची अतिशय दुरावस्था झाली आहे. या रस्त्यावर ट्रकसारखी मोठी वाहने अचानक जमिनीत रुतल्या जातात, ज्यामुळे वाहतुकीला मोठा धोका निर्माण झाला आहे. हा रस्ता नुकतेच काही वर्षांपूर्वी नागरिकांच्या सोयीसाठी बांधण्यात आला, परंतु या दर्जाहीन बांधकामातील भ्रष्टाचारामुळे हा रस्ता वादात सापडला आहे. या रस्त्यावर अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे आहेत, जे पावसाळ्यात पाणी साचल्याने दिसत नाहीत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर अपघात घडत आहेत. या रस्त्यावरून धावणारी ट्रकसारखी जड वाहने अचानक जमिनीत धसल्याने नागरिकांच्या सुरक्षिततेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या रस्त्यावरून प्रवास करताना सर्वसामान्य नागरिकांचे वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत असल्याचे वास्तव दिसून येत आहे. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट.